अयो पप्पा गेलं, माझ्यावर नाराज झालं वाटतं. बघ आता पप्पांनी सांगितलंय मला देवाकडे बघाय, फक्त मी देवाकडेच बघणार आता.
नाही अजून दोन दिवस, फक्त दोन दिवस राहणार, दोन दिवस.
काय करते पाहुणे कळानाच बाबा आज मला तर.
ए अगं दातीच की बघते काय, अशी लक्ष्मी पडली, झाडू पडला, उचलून ठेवाव. सांग की बहिणीला, हो काय रगेलपणा करते, परत बोलल्यावर राग येतो.
दिदे दाजी सांगत ना उचलून ठेवायला झाडू,
काय झालं?
झाडू उचला ठेव, पाय पडला असता माझा आता.
ठेवायचा उचलून.
ठेवते. केलं वाटतं मला त्यांनी झाडू उचलून ठेवायला लावलं. आता हे झाडू असं उचल का?
थांब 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 थांब. दाजीनी झाडू उचलून ठेवायला सांगितलंय, तू ठेवशील पण दाजी पुन्हा आल्या काहीतरी म्हणणार, मला माहिती.
हा. अरे अरे सोन्या, तुझ्या दाजीने सांगितलंय असं झाडू उचलायचं हे असा आणि असं खाली ठेवायचा.
हा आता कसं बर बर चल आता मी व्हिडिओ शूट काढून घेतलंय.
झालं माझं काम.
जरी काय आला पाहुणा म्हणला तरी मी व्हिडिओ शूट तोंडा मारतो, म्हणतो बघा माझ्या बहिणीत काहीच खोट नाही, माझी बहीण सगळं नीट करती, तुमच्यातच काहीतरी खोट हाय. हा आपलं काम झालंय, बस तू आता आरामशीर.
हा, बरं झालं शूटिंग काढून ठेवलं. चला, माझं तर काम झालं आता. मी मस्तपैकी आराम करते. दुर्गा
असू द्या मी परत त्याला ही करतो, असू त्याचं काय येतं आता. मी जाताना काय सांगितलं होतं, हो अशी हटकुरापणा करते.
आता काय हटकोर पाणी का दाजी?
तिला जाताना काय सांगितलं होतं, झाडू पाय पडलाय हे उचलून ठेव.
मग ठेवला की झाडू उचलून ठेवला की,
कुठं हिथंच माया पुढं काय डोळे गेलं वय.
तुम्हीच म्हणला झाडू उचल असा आणि ठेव, ठेवला.
अयो असं उचलून ठेवलं वय.
मग कसं ठेवायचा होता? तुम्हाला खोट वाटतंय का? व्हिडिओ काढ, दाखवू का व्हिडिओ?
ए राहू दे, राहू द्या, राहू द्या, राहू द्या. सांगशील का परत का, सांगशील का परत का, सांगशील?
परत सांगतात आणि परत दुसरा ताव धरतात.
पाहुण्याला याड लागले का? मला माहिती आहे तू हाय शहाणी, पाहुण्यालाच याड लागले त्यामुळे तुला येड्यात काढते या. काय चुकलं का आपलं?
अयो बहिणन भावाने मला याड लावलं, याड. म्हणलं ही शान असन ती पण येड, ही पण येड आहे. अयो बहिणीन भाव. ए आता तू असं घेऊन काय ग द्यावला, काय बघती येत आहे?
अहो पप्पा तुम्हीच म्हणलं होतं ना आठवडाभर तुम्ही देवाकडे लक्ष नाही देत, बघत नाही, म्हणून बघत बसले. तुम्हीच म्हणलं होतं की.
यायला लागले, यायला लागले मला आता, यायला लागले. एक पण घरचं शान नाही आता. आता बॅग भरतो, आता चाललो मी.
समधी येडी झाली रे. आता चाललो, आता येत नाही.
व्हिडिओ काढला म्हणून दाखवायला आता आपल्या अंगलट आलं का?
नाही.
अशी हुशार बन जरा तू, प्रत्येक वेळेस सांगायला लागतंय मला तुला. हा चल.
या घरात येड लागण्यापेक्षा अगोदर घर सोडलेलं परवडेल मला. चला आता ही बॅग तर भरली, सारे कपडे घेतले. आता याड लागायचं राहिलं का काय? याडच लागलं म्हणायचं. पण बाहेर गेलो कोणाला मी दगड हाणली, कशाला धडकलो फिडकलो तर समजा तुम्हाला सांगतो, ही एस्टर समधी देवळात दान करतो, ह्यांना काय सुद्धा ठेवत नाही. चिठ्ठी लिहितो. हा, मला वेड लागण्याचे कारण कारण अं, पत्नी प्रियंका वाघमारे, प्रियंका वाघमारे, वय बावीस, जबाबदार मेहुणा. मेहुण्याचं घालायला लागणार. अरे ती तर लई येड आहे. बायको तर कमी पण वाटलं कुठतरी जीवा जीवा आला. अरे त्यांनी तर डोकं बाद केलं माझं. हम्म, मेहुणा मेहुणा. हम्म.
तिथे ताज काय करायला लागले?
हा? अरे ते मार्केटला चालल्यात वाटतं, लिस्ट काढतात एवढे मोठे.
होय होय
हा, तुला काय पाहिजे का आताच सांग जा, म्हणजे घेऊन जाते ना तुला पण.
होय, तिथं होय, सांगतो सांगतो मला जरा पुस्तक बिस्तक बघतो.
हा
आणि
तर समजा माझं काय असेल ती देवळात दान करा, ह्यांना देऊ नाही. हा
दाजी किराणा मारायला चालला का बाहेर?
हा हा, किराणा आणायला चालू आहे.
ऐका की, ऐका की, माझं एक काम आहे की मला पुस्तक पाहिजे, पुस्तक आणता की तेवढं?
हा हा बर, पेमेंट झालं.
बरं बरं बरं, आणा बरं का, द्या.
हा, पेमेंट झालं, पेमेंट झालं.
चालतंय. दाजी लय शहाणं आहे. सांगितलं मी. राधा तुला बघ काय पाहिजे असेल तर सांग लवकर पप्पाला.
मला का मला कपडे पाहिजे.
हा ये लवकर सांग.
जा पटकन डबल सांग अजून.
पप्पा मार्केटला चाललाय ना, मला येताना कपडे आणा.
हा, पेमेंट झालं.
हम्म, बरं बरं, सांगितलं सांगितलं.
हे मामा तू पण बघ, तू बघ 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 बघ.
हो जा, तुला काय पाहिजे का?
बूट.
जा जा पळ लवकर सांग जा.
अहो सांग
पप्पा मला बूट पाहिजे.
हा हा, पेमेंट झालं, पेमेंट झालं.
दुर्गा,
सांगितलं का
पप्पाला सांग, पप्पाला
दुर्गा तुला? जाऊ दे दुर्गा, चल चल.
सांग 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 लवकर सांग. बघ लिस्ट संपल, लवकर जा.
हा हा, पेमेंट झालं.
होय हो.
हा,
अहो माझं गळ्यातलं बघा ना किती खराब झालंय, मला मस्त असं एक हार करा की मोठा लट.
पेमेंट झालं, पेमेंट झालं, पेमेंट झाल्यावर.
बरोबर.
आईला अजून काय सांगायचं राहिले का माझं? आलो जाऊन.
आज तुला काय सांगायचंय का अजून?
झालं का सगळं?
माझी परीक्षेची फी, परीक्षेची फी.
राहिलं असलं तर सांग पटकन. अगं जा की मग, कशाला वाट बघते?
सांग की.
पेमेंट झाल्यावर.
पप्पा, ते पेपर आल्या ते फी भरा की.
हा. पेमेंट झाल्यावर, पेमेंट झाल्यावर, पेमेंट झाल्यावर, पेमेंट झाल्यावर,
बर.
तुझं रो
येडीच आहे.
पैसे
जा की मग लवकर.
लवकर.
प्रत्येक वेळेस सांगायला लागतं का तुम्हाला?
आले आले, सांग.
तुला अजून काय? माझं तर झालंय बाबा, झालंय बाबा माझं तर.
सांगितलं बाबा मी आता झालं.
बघू आणत्यान दाजी.
एकदाच भरून आणते सगळं सामान आता पाहिजे ते.
हा,
पेमेंट झाल्यावर, पेमेंट झाल्यावर,
लाईट बिल राहिले या, दुधाचं बिल राहिले सांगायचं तुम्हाला, पार्किंगचं सांगायचं राहिले या.
हा हा,
होय अरे सगळं.
काय लक्ष आहे का ना तुझं?
भाजीपाला. मम्मी, भाजीपाला.
हा होय अरे, मग विसरलीच होते की सगळं.
किराणाचं बचायलं की शेंगदाणं तेल मीठ बघ काय आहे का ती.
रूम भाडं.
ते पण झालं, पण माझं गळ्यातला हार पण राहिला की सांगायचं. मला हार कुठं आहे?
हा.
हा मग काय तर, एवढी लागा देखणी पोरगी हा आणि हराण्याचा राहिला. सांग लवकर जाऊन त्यांना.
चला आत्ताच जाऊन सांगते. चल बरं का, चल तुला पण सांगू गळ्यातला आणायचं.
सांग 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 लवकर. जा जाऊन मग. सांग सांग.
चल चल चल, मला पण.
दाजी दाजी मला पण शर्ट का.
पेमेंट झाल्यावर, पेमेंट झाल्यावर.
होय वा.
हा हा.
आता काय झालं तुम्हाला? ते घरातला गॅसची चार टाकी संपली या, घरातला किराणा संपलाय.
पेमेंट झालं, पेमेंट झाल्यावर,
बरोबर.
पेमेंट झाल्यावर, पेमेंट झाल्यावर, पेमेंट झाल्यावर, पेमेंट झाल्यावर, पेमेंट झाल्यावर, पेमेंट झाल्यावर, पेमेंट पेमेंट झाल्या, पेमेंट झाल्या, बायकोची गळ्यातलं पेमेंट झालं, पोरीची फी पेमेंट झालं, हा किराणा दुकानात पेमेंट झालं, हो बूट पेमेंट झालं, मेवण्याची फी पेमेंट झाल्या, भाजीपाला पेमेंट झालं, गॅस पेमेंट झालं, किराणा पेमेंट झालं, पेमेंट झालं, पेमेंट झालं, बूट पेमेंट झालं, नेकलेस पेमेंट झालं, गॅस पेमेंट झालं, भाजीपाला पेमेंट झालं, पेमेंट झालं, पेमेंट झालं, रूम भाडं पेमेंट झालं, गॅस रूम भाडं पेमेंट झालं, पेमेंट झालं, पेमेंट झालं, पेमेंट झालं, पेमेंट झालं, पेमेंट झालं, पेमेंट.
हे रस्ता बारामतीला जातो का?
हा पेमेंट झालं, पेमेंट झालं, showroom payment पेमेंट झालं झालं पेमेंट झाल्या, पेमेंट झालं.
रस्ता रस्ता बारामतीला जातो. showroom, Honda showroom कुठे?
पेमेंट झाल्यावर पेमेंट झाल्यावर पेमेंट झाल्यावर पेमेंट झाल्यावर पार्टी पेमेंट झाल्यावर पेमेंट झाल्यावर पेमेंट झाल्यावर पेमेंट झालं.
कोणा का करते रे? हो दाजी, ओ दाजी, मी चाललो या गावाकडे निघालो.
हा,
चला की.
पेमेंट झाल्यावर पेमेंट झालं.
पेमेंट झालं? अहो मी गावाकडे चाललोय.
हा, पेमेंट झाल्यावर
अरे ते बघ काय लागली ती.
पेमेंट झालं.
अहो इथं काय करता होय हो? अहो जेवायचं ना की जेवायला घरात.
पेमेंट झाल्यावर पेमेंट झाल्यावर
खरं जेड लागलं का तुझ्या दाजीला सोन्या?
राधा, ए राधा, बघ काय म्हणले.
पेमेंट झाल्यावर पेमेंट
काय अडाणी करतोय?
ओ पप्पा, काय करताय?
झालं. हा, पेमेंट झाल्यावर पेमेंट
काय करताय?
काय पेमेंट झालं पेमेंट झालं?
झाल्यावर पेमेंट झालं.
खरंच येडबीड लागलं काय म्हणला?
घरात दोन काय होती भाऊ?
खरं बघ तुझ्या दाजीला काय होतंय.
डॉक्टरला बोलतो. घरात घेऊन चल, घरात घेऊन चल.
पेमेंट झालं.
पप्पा,
हा, पेमेंट झालं.
चला घरात.
ओ
असं का हातपाय वाकड तिकडं करताय? सोन्या ह्यांना घरात घे पहिले.
चला
पेमेंट झाल्यावर.
पुढं बघून चला.
हा हा, काय?
मला बूट पाहिजे.
हा, पेमेंट झाल्यावर पेमेंट झालं.
चला घरात चल, घरात चल.
चला घरात.
डॉक्टरला बोलावं
पेमेंट झाल्यावर
इकडं तिकडंच बघतात.
लागतं, डॉक्टरला बोलावं लागतं.
चला पटकन घरात.
पेमेंट झाल्यावर पेमेंट झालं.
ए राधा.